नोकरी करणारी असो किंवा न करणारी असो, बाई खांद्यावरती ओझं घेऊन जगते. कधीतरी ही धावपळ संपेल त्या एका दिवसाची वाट बघते. मुलं लहान म्हणून तिचे हात बांधलेले, मुलं शाळेत जातात तेव्हा तिचे पाय बांधलेले, नवरा बेजबाबदार म्हणून डोळे बांधलेले आणि ओरडावे वाटले तर तोंडावर फडके बांधलेले. कुठल्या तरी स्वप्नाचे बोट पकडून ती तारुण्यातून पोक्तपणाकडे जाते आणि मुलांच्या लग्नाच्या गडबडीत शेवटी स्वतःला अडकवून घेते. नातू येतात, मोठे होतात, मग बाई मागे वळून बघते तेव्हा तिचे कोवळे स्वप्न तिला मरून पडलेले दिसते.